पण मी दोन महिन्यानं उत्तर देणार पुस्तकं उलटे पालटे करून देणार पण देणार पण मी गेल्या का न्हायचं नाही मला पटलं नाही तुझं तुझ्या बायकोचं पटाना मला काय सवल आणि तुला पटवा म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला कोणी सांगितलं आम्ही कीर्तनकार नाहीत आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे पोस्टमन आहेत तुम्हाला आम्हाला जसं आता मारुती पुढं आहे वर्धापन देणे मारुती बुद्धी देईल तसं कीर्तन तुम्हाला पटवा अथवा न पटवू तुमचं आमचं काय संबंध आहे त्याचं कीर्तन त्याच्या मंदिरात कीर्तन आहे त्याचा वरता पंधीने पंधरा वर्ष झाली सत्याला तो ठरविल तो जशी आपल्याला बुद्धी देईल कारण तुका म्हणे मज बोल आपल्या हातात काय आपण फक्त नाहीत ठरवणारा तो आहे आपण फक्त वांग घेतलाय वारा आलं हल्ला वार आलं हल्ला आपल्याक काय हातात काहीच नाही काय हातात तुमच्या हातात आहे आणि हाता हाता हायत मला एक प्रश्नाचं उत्तर द्या आता सुरुवात झाली आता फक्त प्रश्नानं उत्तरच शेवटपर्यंत दोन मिनट देणार मी प्रश्नाला तुम्हाला तुम्ही आणि मी जेवढी इस्टेट कमवतोय ती तुम्ही कमावता कोणासाठी <laughs> पोरांसाठी बसलेल्या पैकी कोणत्या बापाचा पोऱ्या बाप मेले इस्टेट सांभाळे ज्या लायकीचा आहे त्या बापानं बोट वर करायचं त्याचा भव्य नागरी सत्कार करणार मी इथं कर नाही मग ही जखमारा आहे तुम्हाला सांगितली कोणी याच उत्तर आहे अज्ञान याच उत्तर आहे अज्ञान आता दुसरा प्रश्न आहे त्याला पाच मिनिट आहे महिला आता प्रश्न उत्तर दु, दुसरा प्रश्न आहे त्याला पाच मिनिट आहे महिला मंडळ पुरुष मंडळी तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढं कमावलंय तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार मी हो घेणार कधी पन्नास चे तर झालोय शुगर आहे बीपी आहे एक झटका येऊन गेलाय स्प्रिंग घालेल हाय माग मुळ्यात आता ठणका चालू आहे पुढं मूतखडा वळवळ करतोय उशाला झोपेच्या गोळ्या पालत व्हायची उताना व्हायची तोंड व्हायची तोंड भेटवायची काही लजे तीन गोळ्या खाली बसता नाही पुन्हा वर उठता नाही काहीला बाथरूम ला जाताना गोळी इकडे खाली तरच जिकडे पडत इकडं खाली ना इकडे पडत मग आता मला मा सांगा तुम्ही हे कमवणार गमावणार करीत त्याच उत्तर सांगा काय कमवायचं असेल ते पन्नास गाडी बिडी बंगला आणि पैसे कमवले पाहिजे या लोकांचं ऐकू नका पैसे नसल्यावर कुत्रही चरित नाही तुमच्याकडे शंभर रुपये नाही हिंडाभर जाता जात्रात कोण तुम्हाला चहा तो हे पकवादे बिकवादे गा एक वादक ध्याना ठेवा पैसे कमवा दुनिया मरुले तिकडं दुनियाचं काय घेणे दुनिया वापरून घेणार सिजन संपल्यावर सोडून देणार पैसे नसले कोण खातं फक्त पैसे कमवताना दोन गोष्टी करायच्या ते कोणाच्या तल तलाटाचे नको आणि अन अनितीचे नको पोताभर नोटा कमाव हो ना रोज पाच सहा हजार रुपये कांदा गेला ना पाच लाखाचा कांदा जाऊ दे ना दोन लाखाची बुलट घे ना पोराला पुढे सोऱ्या केल्यात आपण आठ लाख रुपये बागाचे झाले चल पाच लाख पाच थोडे सोनं करून टाक बायकोला चाल आपण कमवतोय आपण खाल्लं पाहिजे काय मत आहे तुमचं आपण कुठं बँका लुटल का पतसंस्था लुटलेत का कोणता कमिशन काढले का टक्का काढलाय गामाचा पैसा कमवायचा नाही असं एकाही ग्रंथातले हेल नाही आमच्या पोरात खवट गेलंय कांद्याला पंप आणू आणू थोडेफार पैसे मिळू द्या ना आणि मिळाले त्याला पैसे त्याला वाटलं घ्यावं घेतलं हो, त्याला वाटलं गाडी घ्यावं घेतली हो, पाच लाखाचा कांदा गेला कर्ज जाऊन खर्च जाऊन तीन लाख रुपये उरले एक लाखाची त्यानं गाडी घेतली घेऊ द्या ना त्याचे कामाचे आहेत का त्यानं लुटलंय कोणाला नाही आणि कष्टाला पैसे कमवायचं नाही हे तुम्हाला सांगितलं कोणी ह्या काय काही लोक म्हणत्या मला काय करायचं पैसे तुला काय करायचं कळण कोपऱ्यात पडलं काय करायचं काय करत नाही शिष्य बिसे सगळेला बघा शिष्य मुंडक दापतील गुरुचं तर माल असला गुरुच्या उशाला आता हे माझं मशीन चांगलंय म्हणून लोक तारीख घेतात बोले माझ्या दोन चार दात पडलं लो, लोक काल तारीख घेतली लोक म्हणतील हवा द्यायला लागली फट बोलायला लागले बाबा गेला उडत लोकांना काय घेणार लोक वापरून घेणार संपल्या संपलं जाणार लोकांना काय घेणार आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला काय उपयोग आहे घेतात आपले गुडघे गेले दिंडी निघाली हे नाही झोप आता हे इंदुर्ग वाक्य आहेत भाऊ अंगातली ताकद आणि खिशातला पैसा संपला का जगातून तुम्ही संपले तुमच्या खिशात माल आहे आणि अंगात ताकद आहे तर जगातली सगळी माणसं तुमचं पुढं पुढं करतील आणि ज्या दिवशी पैसा संपेल आणि जी लोक तुमच्याशी अतिशय चांगलं वागतात तीच माणसं तुम्हाला आतून धोका देतात हे थे ध्यानात ठेवा वेळेला तोंडावर वाईट बोलणारी माणसं कितीतरी पटीने चांगली बोलतात आणि पुन्हा नाव घेत नाही पण जे तुमची लय लाल करतात ग्रामपंचायती पैसे द्यायच्या का वाटाय दिले वाटलेच नाही आपलाच कार्य करता आणि आयुष्यभर आपल्याच संघ मंद दिवशी गायब दुसऱ्या दिवशी पडले आला आणि म्हणणं आमचं गावच नालायकी की आपण ह्याच शिव स्पष्ट होतो हाच नालायकपणा आहे वेळेला नंगाट बोलणारी माणसं परवडली पण स्तुती करणारी लोक योग्य नाही तुमचं काय मत आहे जी माणसं तुमच्या भोवती तोंड भरून तुमचं चांगलं बोलतात धोकाच हा वेळेला शिव्या देणारा माणूस चांगला काय मत आहे तुमचं तुमचं तर डोकल बन तो शिव्या देतो पण नंतर प्रेमाने बोलतो पण जे प्रेमाने बोलतात त्याला मराठीत खेळसानं गळा कापण म्हणतात तुम्ही अभ्यास करा ना कट्टर विरोधक होता असू द्या ना गाठा पाण्यात टाकला टाकू द्या पण तोच कट्टर विरोधक तोच तू कोरायची आरती लिहून मोकळा झाला काय बोलतो तुम्ही आणि तोच विरोधक म्हणतो ब्रह्मा आणि आहे एक होतं मग बंबाजी परवडला का नाही बोला तोच विशोबा खेचर खापर नव्हता देत नाही ना देऊ ना द्या दे। ज्ञानावर दे टेस्ट झाली ज्या पेटवला पेटू द्या हे पण तोच विशोबा खेचर नामदेवरायचा गुरु झाला हे तर देऊ द्या ना जर चांगली तोंडावर बोलणारी माणसं असती तर कामच करणार आतापर्यंत तुम्हाला धोका कोण दिलाय काही पोर म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते तुझ्या मेंदूत पाणी झालं मेंदूत प्रेम बीम काही करीत नाही पुरी कधीच कुणावर प्रेम करीत नाही पूरगी फक्त एटीएम मोकळ करते प्रेम हा तिचा विषय नाही तिला मोठ्याच दिसलय भिकारी करायचंय गाडीवर बसायला मिळतंय मोबाईलला बॅलन्स मिळतोय हॉटेलिंग होतंय ब्युटी पार्लरचा खर्च होतोय कोणत्याही शिंगराच्या मागं बसायला हरकत नाही त्यानं लग्नाची मागणी केली काही म्हणायचं मी नवीला वाईंड आहे मग त्यानं दारू प्यायला सुरुवात करायची जिंदगी माझी बर्बाद झाली पेन पेनमार तो म्हणतो तिने मला शब्द दिले दर तुला काय एकट्याला दिल तर या सगळ्या लबाड्या ए बरे या सगळ्या लबाड्या आहेत कोणी करीत नाही तिन्ही व्हाव्या संपल्या तुम्ही कमावता पण पन पन्नासच्या आत मजा हाना तुमचं काय मत आहे आता खरं सांगा पन्नासच्या पुढचं जे जगण आहे ना ते लाचरीच जगण आहे काय मजेच जे जगण आहे ना ते फक्त पन्नास म्हणून जेवढे राजे झाले आणि जेवढे संत झाले ते साठच्या आतच गेले हा आणि साठ माणसं सा, शहाण्या माणसांनी ह्या जगात जास्त दिवस राहू नये नव्वद ब्याण्णव मजा नाही त्याच्या पंचावन्न छप्पन साठ बस ओके मग त्या नाताना मी शेवाडायच्या नागपुरीत बॉटे घालायची काय जागिऱ्याला मजा आहे बायकोनं म्हणायचं बरोबरीचं एक नाही राहिलं अजून पोरावानी उडी आणतोय मी आज काय पाप केलंय सुनानं म्हणायचं अख्खा वाडा खाली झाला आणि हा अजून पोरावानी उड्या हनतोय मग सुनान चा पेताना म्हणायचं ढोस जेवताना म्हणते घालते तेव्हा ते मड मग त्यानं म्हणायचं आता माय वगैरे वर्षाच्या वर्ष जगण आचारीचा आहे हा धोका देतो गुडके गेले जाणारच भाऊ तमाशात बायांना खडे हल्ली गुडगे काही गावात तमाशे याचा बंद झाला असा गडी तू तांब्यात कोळशे घालून टोपीला इस्त्री तरी मारित होता तमाशा दिशी म्हणजे तू काय सुईचा होता काय काय देव सोडून कोणला मारा दोघ जण सोडित नाही कोणला मृत्यू आणि काळ आता अभंगाला सुरुवात झाली आता फक्त पहिलं मंडळ पोर सोर पोरी बिरी बोलत जायचं आता बोलावं लागेल तरच कळेल अभंग अवघडे एक पहिला निडबस आहे ए पहिला प्रश्न आहे आता हा म्हणा नाही तर नाही म्हणा जगात देव आहे का हा म्हणा नाही म्हणा आहे सावध बर का घोटाळ्या झाला बरं का जगात देव आहे उत्तर आहे का बरं का जगात देव आहे माझा प्रश्न आहे का तुम्ही मला उत्तर दिला उत्तर आहे माझा लगेच दुसरा प्रश्न आहे बसलेल्यापैकी पैकी कोणी पाहिलाय का तुमच्याकडे उत्तरे नाही आता सावध राहा आहे पण पाहिला नाही आता उत्तर द्या पटापटा लाकडात आग्नी आहे का आहे उसात साखर आहे, आहे का आहे दुधात लोणी आहे का आहे फुलात सुगंध आहे का आहे मग जगात देव आहे का आहे आता पुन्हा उलट्या फिरा फुलात सुगंध आहे पण घेतलं आहे लाकडात आग्नी आहे पण घर्षण केलं तार दुधात लोणी आहे पण क्रिया केली आहे उसात साखर आहे पण प्रक्रिया केली आहे जगात देव आहे पण संतांची सेवा केली आहे आता पुन्हा उलट फिरा तिथंच तिथंच लाकडाची राख होईल राखीचं लाकूड होणार नाही उसाची साखर होईल साखरेचा हुस होणार नाही दुधाचं लोणी होईल त्याचं दूध होणार नाही लोखंडा तर होईल परीश लागला तर पण त्याचं परत लोखंड होणार नाही एकदा संतांची कृपा झाली देव नाही भेटला तरी चालेल मी तर म्हणतो देव भेटूच नाही देव नाही भेटला तरी चालेल कोण भेटावेत आणि संत जर भेटले देव आपापच भेटतो उलटे तिथंच आहे थोडं जड आहे लाकडाची राख झाली लाकूड होणार नाही उसाची साखर झाली ऊस होणार नाही एकदा ज्ञान आलं ना दुःख येणार नाही दुःखाचं काय समजते ज्ञान आलं आता हे जे आपले जे दुःख आहे नाही ना, पोरं बरोबर नाही सुनबाई डावती ना हे काही कौतुकाचे दुःख आहे काय हे आपण कुठ्याने करायचे देवानीचरायचं तुला कोण सांगितलं होतं आणि तुम्ही पाप करायचे देवाच्या पायावर नेऊन टाकायचे कोणता नियम आहे देवा माझ्या पोराला बुद्धी दे तुला सांगितलंच कोणी होते कुठ्याने तुला समजत नाही का माहि ऐंशी टक्के महिलांना एकच आधार आहे सारख्या बुकात माही सून मा ऐकत नाही तू कोण लागून गेली अय कोण तू तू कोण शहाने बस ऐकायला तुला समजत काही सुन तू या बायको आहे तुझी कोण आहे कोण तु तिने को को तो बैल विकत घेतला ती गाड्याला धरीन नाही तर कांदा धरीन तुला करायचं काय तुला आरती मिळेल ती गप खाईन मर ना काय लोक तुमचा जगाचा काय संबंध आहे आपण थकलो जग संपलं काय घेऊन बसले आता पुन्हा उलटे फिरायचं आहे तुम्ही मी सगळे देवाची लेख आहेत घुसलो बर का आपण आता म्हणजे देव आहे फक्त आपल्याला का दिसत नाही तर आपल्याला त्याचं ज्ञान नाही आई बाप हेच देवे महाराज आता लोक नुसते लय विकास झाला जग सुधारलं आता काय बोलू नये महाराज आज अशी परिस्थिती आहे महाराज लोक फक्त कपड्यातन घरात सुधारलेत महिला मंडळ काही घरांमध्ये म्हाते मान हाल हालेत ज्या खोलीमध्ये आहे महाराज त्या खोलीत जर माणूस भेटायला गेला आणि दार जर उघडलं तर त्याला उलटी होते इतक्या घाणीत आहे महाराज इतक्या घाणीत त्याची लघवी आहे त्याचा स्वयंपाक शिळा आहे फक्त वर गप्पा हानायच्या हो वर गप्पा हानायच्या कडक टोप्या घालायच्या पांढरिके काळी करायची मिशे बिशा काढायच्या बारीतले ब्रँड प्यायची शानपणाच्या गप्पा हानायच्या बायकोला दोन चार घोडे लावायचे वरून कडक राहायचं फक्त कुटुंबांच्या बाबतीत सगळी माणसं फेल आहेत तुमचं काय मत आहे अक्षयच्या काही काही माणसं इतके नालायकेत पाहुणे जर आले पुरीला बर मातारा कुंडून घेते हो। म्हाताऱ्यानं बैठकीत यायचं नाही का मात्र डोक्यातून गेला तो काही बोलल डोक्यातून गेला काय अवस्था आहे फक्तही बोलायचं नाही कोणी आता माहीत तीस वर्ष गेले एकतीसा वर्ष लागल मला मारा झाल्याला एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खात आलो थोड्या करता कशाला बंद करायचं म्हणून लावून धरल्या असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही आणि माझ्या आयुष्यात माझा एकच गुण आहे महाराज मी फक्त खरं बोलतो खरं बोल नाही अक्षरशः तुम्हाला सांगतो तु वाईट वाटतं वाट बोलू नये एक मुलगा आईतून व्हायला राहतो एक काय त्या कुटुंबांमध्ये खरं राहिलं मला सांगा काय अर्धी भाकर तुम्ही तु आईला घालू शकत नाही अरे नाही थनिकतील वीस माहिला का स्वतःच्या नातवाला मांडीवर घेऊ शकत नाही आजी नाही आणि तिची सुन बचत गटाचा अध्यक्ष आहे ती माईला सुधारा घाली गावात आणि आजीच्या मांडीवर नातू द्यायचा नाही नाही तुम्हाला माहित आहे का <laughs> <laughs> किती रडणारा नातू आजीच्या मांडीवर झोपला ना त्या मांडीत इतकी ताकद आहे मांडी हल्ली तरी नातू झोपत आहे काय ताकद आहे नुसती हलवायची आणि त्या पोराच्या डोक्यावर इथं आजीनं थापायचं थापायचं हळूहळू जो झोपला नातू आज आयांना नातूपाईशी पंचाईत झाली मला नाही हो खुशल म्हणत्या बाया कामाई सासू आडणी आहे म्हणून मी तिचा पोरग देत नाही का पोरग द्यायचं नाही अरे आडणीबाईचं दूध पेलेला नवऱ्याचा पगार तुला चालतो आणि आडणी बाई चालत नाही कीर्तन करून आणि सत्य करून करायचं काय जोपर्यंत तुम्ही कुटुंबात बदलत नाहीत तोपर्यंत बाहेरच्या बदललेला कवडीची किंमत नाही तुमचं काय मत आहे गाड्यांना बंगल्यांना करायचं काय जेव्हा वट्यावर म्हातारा खुर्ची टाकून बसेल ना तो बंगला शोभून दिसतो शोभून दिसतो शोभून जाऊ द्या चप्पल तुटली त्याची पण मग खुर्ची घेतो आणि वट्यावर बसवतो काठी हातात राम राम शोभतो का नाही बंगला आ, शोभून दिसतो बंगला जा तर बंगल्यात काही असू द्या काही असू द्या नाही तर नसू द्या पण वाट्यावर चपला काढल्या काढल्या पाहून काही काही बाहेर महाराज कौलाचं घरी पोराचं शेणानं सारवेले पण आशीबाई आहे ना पोटं घेते वाट्यावर बसते असा एवढा एवढा झाडू घेते आखा वट्टा झाडते आखा वट्टा बसून चुलीक जाते चुलीपशी झाडते आणि सून माई शेतातून यायला उशीर हो ना हळूहळू चूल पेटवते बटाटे कापून ठेवते आणि हळू हळू दम, दमा नातीला जवळ घेते आणि तिला असा असा मसाला काढायला सांगते एवढं कळ कर? बातही करून ठेवते काय माणसं म्हातारी माणसं कुठं फुकाट खातात काय नाही पण लोकांनी म्हातारी माणसांचे हाल केले महाराज तुमचं काय मत आहे आणि दावे मोठ्याने घालायचे दावी अशी घालायचे पार येड्या बाबरीला बोरडे असा बाप गेला तर बा हां मंटम मंटमिंट ठोकायचा छप्प्या बिप्या करायच्या शेंड्या करा बिंड्या काढायच्या भाषणं ज्यांनी बापूसून आपटले त्यांची ठेवायची आणि ख्या गावाला बुंदी घालायची गा आणि दाव्याच्या दिवशी संध्याकाळी या भावांच्या कुद्या मटकीचे तू दे आचार्याचे मी देतो झाल्या मारामारी आणि दावा जोरात खरंय खोटे बोल आणि दाव्याच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक घरात मारामारी आहे तुमच्या माझ्या प्रत्येक घरात कुदा कुदी आहेच त्या बहिणी दरीदरी मुकामाड राहतात त्यांना प्रेम बापच थो बडवाय ती बाप मिळाला तर आली नाही कधी पण दहाव्याच्या दिवशी थांबली आता थांबते तीन दिवस का आला गरबीकडून थांबत ना तिकडे जायला आणि बरं राहत राहती तो टोनगा घेऊन राहती तो नवरा ना आलायक त्यानं शेवताना काहीतरी खुसपाट काढायचं द्यायच्या भावांच्या लावून खरंय गोट <laughs> आणि हिन म्हणायचं महा कुठे चुकीचा बोला फुलाच का आला इथं तो तिकडं देणं वड्याला उसकून तो अरे काही झालं तर ते भाऊ ये उद्या एका बोटाची कल एकालाच लागणार आहे या बोटाला जर खम झाली तर पाणी ह्या डोळ्यातून येणार आहे दुसऱ्याच्या डोळ्यातून नाही येणार या पायाला खम झाली तर जर अंगाला होणार आहे शेवटी नात हे रक्ताचे आहेत काही झालं तर भाऊ येतो आणि याने बिघडून दिले हो घरात राहिले नाही महाराज गावांचा तमाशा आणि घरांचा तमाशा गावांचं तर बार वाटूला गेलं ह्या गाव पुढं रे हा या गाठाचा तो त्या गाठाचा ना हा या साहेबाचा तो त्या साहेबाचा दिल्या पार्ट्या करून गावात पेट वाटा प्रिया आणि हाऊ द्या कुदा कुद्या बिकार आवलं दिस नाही कळायचं पद गाजर काही कळत नाही आणि बायकू कांदे लावायच्या थोडीशी मुकादम झाली काय असं काय हे मी बोलत नाही जयाचे नाही तयाचे परत काय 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 आहे माउलीशी मग माणस धागात कसे सांगतो तुम्हाला आहे बरं का वासरू मेलं वासरू मेलं गायचं मेल गाय काही दूध देत मग शेतकऱ्या का आयड त्यानं वासरू फाडलं भुसा मारला आणि गेलं काही पुढे उभं आणि गायनं दूध दिलं पण हा प्रयोग फक्त जरशीला चालतो गावरान कर बर एका लातात गडी घरात तांब्या अंगणात जरशी तर नाही जरशीला मालक प्याला तरी पाना तेवढाच जर ववे बर का ववी इतकी सुंदर आहे तिसऱ्या अध्यात सत्याचा फोकसा काढिला काय ववे महाराज सत्याचा बोकसा काढिला आता तृण वटा भरिला सत्य काढलं आणि आतमध्ये काय भरलाय बुसा जसे एवढे कीर्तन तसे लोक आहे ना माया सगळ सगळे हे फक्त वरून चांगले बोला तुमचं काय मत बुसा बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊज्यान केले तेवढे यमान केले नसते यमान भाऊ पाया पुरतोय बाई सईकर गैकर थांबत्यांना विचारू दे त्यांना म्हणजे एवढ्याला तो म्हणतो ला ला ला। लावून धर लावून धर म्हणणारे मायाच पुढत बसेल काय लावून धर लाख दीड लाख मिळतील लावून धर अरे जमिनी गेल्या काहींच्या रोडमध्ये गेल्या काहींच्या विमानतळात गेल्या काहींच्या समृद्धीत गेल्या पैसे परत गेले पण बहिणीने मी सहा केला नाहीत अशा इथ ती जणी आहेत नावा सगळ सांग आणि ती म्हणती मी पैसे जाऊन दिले पण सई सांगाय तरी लाज वाटत तुला आपलं काम थोडं नांगाटे मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला आपलं तुमची माझी वाटलं तर पहिली शेवटची गाठ परत आपलं तोंड पाहू नका मी पण खरं ऐकायला शिका काय मत आहे तुमचं म्हटलं ते पुन्हा तोंड पाहू नका माझं आपण देवाची डेकर आहे इथं आपण तेरा मिनिटापूर्वी होतो तुम्ही काय काळजी करायची नाही आणि हे गाव आहे हे बऱ्या निडब हे गाव आहे हे गाव आहे हे ह्या गावचा पोलीस पाटील मन आहे या गावचा तंटा अध्यक्ष मन आहे ह्या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे आणि अख्खं गाव मनाच्या थाब्यात आहे आणि ज्ञानोबा रानं स्पष्ट आहे हे मन मेशी करी माझ्या भजनाला प्रेमाची आवड धर आणि ज्ञानोबा रा हरिपाटा तर सांगितलंय मनोमार्गे गेला मुकला हे मन आहे आणि मन झाला या गावचा पाटील कोणत्या हे बरे हो कोणत्या गावचा शे या गावचा म्हणजे नेहरखेड्याचा नाही ह्या गावचा आणि ह्या गावचा पाटील मन आहे आणि तो थोडा नादी आहे नादी म्हणजे चालू गडी आहे थोडा थोडा कोण कोण मन आणि त्याला एक प्रियशी आहे प्रियशी म्हणजे कोण रे गर्लफ्रेंड आणि ए आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड तुला गर्लफ्रेंड आहे का नाही मग प्रयत्न चालू आहे बरं हे त्याला एक प्रियशी आहे कोणला गेलो म ए मनाला आणि त्याच्या प्रियशीचं नाव आहे इच्छा डोकं